परीक्षकांचं जे मत आहे किंवा परीक्षकांच्या दृष्टिकोनातून ही स्पर्धा कशी होती हे आपल्यासमोर मांडतील माझे सहकारी शाहीर विनायकजी पडवळ.
धन्यवाद. भारतीय जनता पार्टी वांद्रे पश्चिम विधानसभा आयोजित सन्माननीय राज्यमंत्री सांस्कृतिक विभाग ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातून जवळपास नऊ संघांनी यामध्ये सहभाग घेतला होता. आपण सर्वांनी ही स्पर्धा पाहिलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं सर्व परीक्षकांचा कस लागलेला आहे. आम्ही चार परीक्षक या स्पर्धेचं परीक्षण करत होतो आणि हे परीक्षण करताना नऊ संघातून आम्हाला अतिउत्कृष्ट हा एक, दोन, तीन, चार असे संघ निवडायचे आणि ते निवडताना तुम्ही सर्वांनी ही स्पर्धा अनुभवलेली आहे आणि ही स्पर्धा अनुभवताना तुमच्या लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या पद्धतीनं या रंगमंचावर ही कला सादर केली गेली. आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर तिकडचा जो शाहिरी बाज आहे किंवा तिकडची कला सादर करण्याची पद्धत आणि आज रायगडमध्ये ही कला सादर करण्याची पद्धत याचा समन्वय आम्हाला साधताना किंवा समन्वय साधणं आम्हाला भाग होतं आणि ते समन्वय साधताना आमच्या तुमच्या सर्वांच्या कृपेनं किंवा सर्वांच्या आशीर्वादानं या रंगमंचानं किंवा या रंगदेवतेनं जो कौल दिलेला आहे तो आम्ही इथे जाहीर करणार आहोत. पण हा कौल देताना तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्या ठिकाणी अगदी थर्ड अंपायर असतो किंवा ज्या ठिकाणी कसून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून, क्लोज सर्किट कॅमेऱ्याच्या माध्यमातून जिथं परीक्षण केलं जातं तिथे सुद्धा कधीतरी कॅमेरा चुकतो आणि आम्ही तर मानव आहोत, पण तरी सुद्धा आपल्या सर्वांना हा निकाल जाहीर करताना आमची सुद्धा कसोटी होती. पण मी सर्व संघांना सांगेन की सर्व संघ या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट होते, कारण कुठलीही कला किंवा कुठलाही लोककला प्रकार हा कधी श्रेष्ठ आणि कनिष्ठ असू शकत नाही. तो त्या त्या परीनं त्या त्या रंगमंचावर त्या त्या वेळेला हा श्रेष्ठच असतो. कारण आपण ही कला सादर करताना आपण परंपरा जोपासतोय आणि ही जोपासताना स्पर्धेमध्ये सादरीकरण करणं आणि रंगमंचावर बाहेर ओपन मैदानामध्ये सादरीकरण करणं यामध्ये भरपूर फरक असतो. आणि त्या अनुषंगानं काहींना दोन दोन चार चार अशा विभागाचं परीक्षण आम्हाला करावं लागलं. पण मी एकच सांगेन की काही कॉमन एरर जे आपल्या या स्पर्धेमध्ये आहेत, कारण ही स्पर्धा ज्यावेळेला आपण आज या प्रसार माध्यमाच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचवतो त्यावेळी त्यांनाही त्या गोष्टी खटकतात किंवा त्यांनाही त्या गोष्टी जाणवतात. म्हणून आपण गायन, वादन, नृत्य, त्याचबरोबर संपूर्ण काव्य आणि संपूर्ण या स्पर्धेमध्ये त्या शाहिरांचा एकंदरीत परफॉर्मन्स या सगळ्याचा विचार करून आपण या ठिकाणी हे गुणदान केलेलं आहे. पण काही वादक, काही गायक, काही संगीतकार यांचा जर विचार केला तर मित्रांनो, आम्ही परीक्षक काही देव माणूस नाही आहात, आम्ही तुमच्यातलेच एक कलाकार आहोत. आम्हाला जे जाणवलं ते थोडक्यात मी इथे मांडण्याचा प्रयत्न करतोय. वादक ज्या वेळेला आपण वाजवतो, आपण पाहतो की ही कला आज अनेक विभागातून सादर करताना ऑक्टोपॅड, बँजो, कीबोर्ड, ढोलकी अशा माध्यमात सादर केली जाते. आणि ज्यावेळी ढोलकीपट्टू, जो हा या कलेचा मूळ बाज आहे ढोलकी, आणि ढोलकीचा जो ठेका आहे तो ठेका सुद्धा काही कलाकारांना पॅड नसल्यामुळं तो ठेका धरणं फार कठीण जात होतं, हे आमच्या लक्षात आलं. कारण ज्यावेळी पॅड तुमच्या जोडीला असतो तो एक बाजू भरून काढत असतो आणि त्यामुळे ती कसरत त्या कलाकारांची लक्षात आली. आणि तो ठेका तो ठेका काय आहे, कसा आहे, काय मी वेगळं सांगायला नको, कारण नंतरच्या शेवटची शेवटी जेव्हा मी वाजवायला बसलो तेव्हा इथल्याच एका प्रेक्षकाने सांगितलं मला की हा ठेका अशा पद्धतीने असायला पाहिजे. तर या ठिकाणी त्याचबरोबर वादक ज्यावेळी वाजवायला बसतो त्यावेळी तुमची आडवी ढोलकी आणि उभी ढोलकीचे दोन प्रकार आपण या नाचामध्ये वापरतो. तर किमान वादकाने याच्या पुढे स्पर्धेमध्ये काय स्पर्धेमध्ये उतरताना आपली उभी ढोलकी सुद्धा त्या स्केलला आहे का आणि आडवी ढोलकी सुद्धा त्या स्केलला आहे का याचा गांभीर्याने विचार करा. त्याचबरोबर जो आपला संगीत साथ करणार आहे तो कोणत्या स्केलला साथ करणार आहे आणि आपण कोणत्या स्केलला गाणार आहोत याचाही जर आपण विचार केला तर ओव्हरऑल सगळं जे संगीत मिळून येतं त्याला नाचणाऱ्या त्या जी मुलं असतात त्यांना सुद्धा त्यामध्ये जोश मिळतो. आणि या सगळ्याचं टिपण आम्ही प्रत्येक संचाचं काढून ठेवलंय की कोणी काय काय कशा कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काही चुका झाल्यात, नॉर्मल काही चुका आहेत, पण या चुका न म्हणता आपण हा स्पर्धेमध्ये काम स्पर्धेमध्ये परफॉर्म करताना हे अशा पद्धतीने थोडंसं दड-, दडपण असतं आणि संपूर्ण स्पर्धेचा जो रंग असतो तो रंगमंचावर अवलंबून असतो. तर या काही चुका आम्हाला चुका म्हणत नाही, पण या काही गोष्टी आपल्याला डाव्या उजव्या जाणवल्या. त्याचबरोबर गायन करताना जो गायक आहे त्याच्या बरोबरीनं काही संगीतकार वाजवत होते आणि मग गायक जो काय गात होता तर ते लोकांना कळत नव्हतं. तर या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, भरपूर काय बोलण्यासारखं आहे. साहेबांना साहेब मला सांगताय लवकर आवरा, कारण इथे दहा नंतर आपल्याला दहा पर्यंत परवानगी होती, पण मी माझं मला जे काय बोलायचं आहे हे तुमच्या नक्की लक्षात आलं असेल, शायरांच्या लक्षात आलं असेल. एवढं मी या ठिकाणी जे बोललोय ते तुमच्या लक्षात आलं असेल. पुढच्या स्पर्धेमध्ये तुम्ही नक्की त्याचं पालन करा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हा दोन्ही कलाकारांना इथे या स्पर्धेमध्ये परीक्षणाची संधी दिल्याबद्दल मी दोन्ही परीक्षकांच्या वतीनं मंडळाच्या आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. अगदी थोडक्यामध्ये त्यांनी आपल्यासमोर एक धावता आढावा या स्पर्धेचा घेतलेला आहे. अधिक आपली सगळ्यांची उत्सुकता ताणून न ठेवता, मला माहिती आहे की सगळ्यांची उत्कंठा थोडीशी लागलेली आहे निकालाकडे. आपण सर्वांनी जीव ओतून या मंचावरती आपली कला सादर केलेली आहे आणि स्पर्धेला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन गेलेला आहे. त्यामुळे आपण अधिक विलंब न लावता लगेचच आपण या ठिकाणी बक्षीस जाहीर करूया. सर्वप्रथम आपण जी वैयक्तिक बक्षिसं आहेत ती या ठिकाणी जाहीर करूया. आणि या वैयक्तिक बक्षिसांमध्ये सर्वात महत्त्वाचं पहिलं जे आहे ते आहे उत्कृष्ट वादक म्हणून. आणि उत्कृष्ट वादन हे जे पारितोषिक ज्या वादकाला, ज्या कलावंताला जात आहे तो वादक आहे आपल्या सर्वांनाच परिचित आहे, अर्थात साहिल केळकर. उत्कृष्ट वादक साहिल केळकर. साहिल जरा गती घे. साहिल, तुम साहिल पे मत खडे रहो, अंतर आ जाओ. एकदा जोरदार टाळ्या होत्या साहिल केळकरसाठी. हे पहिला जो कल आम्ही दिला तो सर्व मान्य आहे, हे फार महत्वाचं आहे. पहिली हे सकारात्मक आपल्यासाठी बाजू आहे. साहिल केळकर याला उत्कृष्ट वादक म्हणून आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मग अभिनंदन साहिल, असंच तू पुढे आपली कला सादर करत राहा, तुला लाख लाख शुभेच्छा. यानंतर आपण पुढील जे बक्षीस देत आहोत ते आहे उत्कृष्ट काव्य. उत्कृष्ट काव्य हे जे आहे हे बक्षीस ज्या कलावंताला जात आहे, ज्या कवीला जात आहे, तो कवी आहे शाहीर उदयकुमार नाकती. उदयकुमार नाकती उत्कृष्ट काव्य म्हणून त्यांना हे सन्मान चिन्ह जात आहे, हा सन्मान जात आहे. उदयकुमार जरा गतिमान व्हा. हे काव्य जे आहे, जे शब्द आहे त्या शब्दाला गुंफण्याची जी कौशल्य आहे, काव्य कल्पना जी आहे, त्या काव्याचा आशय आहे, विषय आहे, यमक आहे, या सगळ्या कवितेचे ज्या जे पैलू आहेत त्या पैलूमध्ये आपण ज्या पद्धतीने परीक्षण केले त्याच्यामध्ये उदयकुमार नाकती हे अव्वल ठरलेले आहेत. उत्कृष्ट काव्य म्हणून त्यांना हे बक्षीस प्रदान केले जाते. आता आपण उत्कृष्ट गायक हे बक्षीस आपले जाहीर करतोय. जरा आपण सर्व जाणकार आहात, कुणाला वाटतं कोणाला उत्कृष्ट गायक म्हणून बक्षीस मिळालं असेल? थोडासा आपला अंदाज, एक मिनिटात. हा, उदयकुमार नाकती उत्कृष्ट गायक उदयकुमार नाकती, शाहीर उदयकुमार नाकती अतिशय जबरदस्त, म्हणजे शास्त्रीय गायन ज्याला आपण म्हणतो, अतिशय काटेकोरपणे ताल सूर लय याच्यामध्ये अतिशय तरबेज असणारं असं गायन होतं आणि त्याच्यामध्ये काव्य सुद्धा तितकं दर्जेदार होतं. या सर्व अर्थानं. आणि कोरसवाले सुद्धा, उदयकुमार यांचा म्हणणं आहे की माझ्या कोरसवाल्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवा म्हणून, कारण त्यांनी जर कोरस त्या स्केलमध्ये तसा दिला नसता तर कदाचित त्यांचं गायन खुललं नसतं, असं त्यांचं मत आहे. असा शाहीर पाहिजे, आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा बरोबर घेऊन जाणारा शाहीर अभिप्रेत आहे.
हा, कारण हे गाणं जे लिहिणं आहे आणि त्याच्याबरोबर त्या लिहिलेल्या गीताला न्याय देणं, त्याला स्वरबद्ध करणं ही सुद्धा एक फार मोठी एक गोष्ट आहे आणि आपण ते निर्णय करून दाखवलेलं आहे. त्यामुळं उदयकुमार नागटिक आपण या स्पर्धेतील उत्कृष्ट कावी आणि उत्कृष्ट गायक या दोन्ही बक्षिसास पात्र ठरलेला आहात, आपण त्या सन्मानास पात्र ठरलेला आहात. आपलं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आपण पुढील बक्षिसाकडे जात आहोत. या स्पर्धेमध्ये शिस्तबद्ध संघ म्हणून उत्कृष्ट अर्थात शिस्तबद्ध संघ म्हणून एक बक्षीस ठेवण्यात आलं होतं. तर यामध्ये अनेक संघ आहेत, अनेक नाच मंडळ आहेत की त्यांनी आपापल्या परीने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रभाव सोडलेला आहे. मात्र काही गोष्टीमध्ये काही अर्थाने उजवं ठरलेले आपण एक नाच मंडळ या ठिकाणी जाहीर करतोय, ज्यांनी शिस्तबद्ध संघ म्हणून हा सन्मान या ठिकाणी पटकावलेला आहे आणि तो शिस्तबद्ध संघ आहे अर्थात विठ्ठल रखुमाई नाच मंडळ शाहीर श्री गजानन तटकरे. शिस्तबद्ध संघ शाहीर श्री गजानन तटकरे आपण हा आपला सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचा आहे. खरं तर पिता पुत्रांची जुगलबंदी आपण पाहिली, वडील गाताय आणि मुलगा त्या ठिकाणी वाजवतोय, हे चित्र सुद्धा अतिशय प्रेरणादायी आहे, अतिशय कौतुकास्पद चित्र आपल्याला पाहायला मिळालं. तर शाहीर गजानन तटकरे यांचे विठ्ठल रखुमाई नाच मंडळ ठरतंय या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ. चला, या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ म्हणून श्री विठ्ठल रखुमाई नाच मंडळ गजानन तटकरे यांचा आहे. शाहीर गजानन तटकरे आपलं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आपण पुढील उत्तेजनार्थ म्हणून हे बक्षीस या ठिकाणी देत आहोत. खरं तर आपल्या एकंदरीत अभिनंदन, आपल्या एकंदरीत जे बक्षिसांचे जे स्वरूप आहे त्यामध्ये उत्तेजनार्थ याचा समावेश नव्हता, मात्र आपण हा हरकत नाही, आपण या ठिकाणी आता प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक त्याचबरोबर एक उत्तेजनार्थ आपण या ठिकाणी सांगणार आहोत. मग त्या व्यतिरिक्त जे आपले संघ आहेत त्यांनी आपलं जे मानधन जे आपल्या आयोजकांनी आपल्यासाठी ठेवलेलं आहे, जे सन्मान आहे आपला, तो आपण घेतल्याशिवाय इथून जाऊ नये. आपण नंतर हे बक्षीस वितरण संपल्यानंतर आपण ते घ्यायचं आहे. सन्मान्य संतोष पाटील साहेब यांची सूचना आहे. तर उत्तेजनार्थ जे बक्षीस आपण ज्यांना प्रदान करत आहोत तो संघ आहे, ते नाचमंडळ आहे, अर्थात पारेश्वरी नृत्य कला पथक शाहीर मंगेश पाटील. शाहीर मंगेश पाटील यांना हे उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी दिलं जाते. अतिशय चांगल्या पद्धतीनं पारंपरिकता त्यांनी दर्शवली आणि खरोखरच म्हणजे त्यांच्या गायनामध्ये पण पारंपरिकता होती, नृत्यामध्ये पारंपरिकता होती आणि एक वेगळ्या पद्धतीनं त्यांचं सादरीकरण त्यांनी केलं आणि म्हणून त्यांनी खरं तर आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे, परीक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आणि म्हणून त्यांना उत्तेजनार्थ हे बक्षीस त्यांना प्रदान करण्यात येत आहे. शाहीर मंगेशजी पाटील आपलं मनपूर्वक अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या होत्या सन्माननीय शाहीर मंगेशजी पाटील यांच्यासाठी.
अभिनंदन सन्माननीय शाहीर मंगेश पाटील साहेब, आपलं मनपूर्वक अभिनंदन. हा, पाया पडू नका हो, तुमच्याशी लहान आहे. आता यानंतर आपण चतुर्थ क्रमांकाकडे वळतोय. या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला जो कलावंत आहे, जे शाहीर आहे, जे कलापथक आहे, ते कलापथक आहे. चतुर्थ क्रमांक ज्या कलापथकाचा आलेला आहे त्या कलापथकाचं नाव आहे कोंडे देवळाची वाडी, अर्थात शाहीर तुषार पंधरे. अचानक स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने हे बक्षीस या ठिकाणी प्रदान केले जात आहे. अचानक स्पोर्ट्स क्लब आपण शाहीर तुषार पंधरे अर्थात कोंडे देवळाची वाडी या कलापथकाला आपण या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. चतुर्थ क्रमांक या ठिकाणी दिले जात आहे. अचानक मित्र अचानक स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने हे बक्षीस प्रदान केले जात आहे. आणि चतुर्थ क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न आणि एक आकर्षक चषक. शाहीर तुषार पंधरे, आपण अतिशय बहारदार गायन केलेलं आहे, आपण जी पारंपरिकता दाखवलेली आहे, आपलं सादरीकरण, आपल्याचा आत्मविश्वास, आपण रसिक मनात सोडलेला प्रभाव जो आहे या सगळ्याचा फलित म्हणून आपल्याला चतुर्थ क्रमांक या ठिकाणी दिला जात आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन. टाळ्या कमी पडता कामा नये, शेवटची पाच मिनिटं आहेत, टाळ्या वाजवत राहा. काही तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. भविष्यात आपण असंच इतरांना देखील आदर्शवत ठराल अशी आम्हाला खात्री आहे. चला, यानंतर आपण तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करतोय. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते ज्या कलावंताला जात आहे तो कलावंत आहे, कदाचित सर्वांच्या ओठावरती ते नाव असू शकतं, ते तो कलापथक आहे भैरी भवानी कलापथक अर्थात शाहीर देवेंद्र झिमन. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला हा संच आहे, हे शाहीर आहेत शाहीर देवेंद्र झिमन यांना या ठिकाणी या स्पर्धेतला तिसऱ्या क्रमांकाचा मान प्राप्त होत आहे आणि त्यांना बक्षीस दिले जाते रोख रुपये अकरा हजार आणि एक आकर्षक चषक. शाहीर देवेंद्र झिमन, आपण जरा गती घ्या. शाहीर नाही आहेत का? बरोबर, शाहिरांच्या बंधू या ठिकाणी आहेत, आपण ते बक्षीस घ्यायचं आहे. रोख रुपये अकरा हजार आणि एक आकर्षक असं चषक त्यांना प्रदान केलं जात आहे. सन्माननीय पाटील साहेब आणि त्यांच्या सहकारच्या वतीने हे बक्षीस त्यांना प्रदान केलं जात आहे. आता यानंतर आपण द्वितीय क्रमांकाचा जो विजेता संघ आहे, विजेता नाच पथक मंडळ आहे, कलापथक आहे, त्यांचं आपण नाव या ठिकाणी जाहीर करतोय. आणि द्वितीय क्रमांक ज्या कलापथकाला प्राप्त झालेला आहे, ज्याने अतिशय प्रभावी असं सादरीकरण केलेलं आहे आणि काहीतरी वेगळं आधुनिक वर्तमान जी व्यवस्था आहे या वर्तमान व्यवस्थेवरती आधारित त्यांनी काहीतरी आपल्यासमोर सादर केलं आणि त्याचा सुद्धा त्यांना फायदा झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी द्वितीय क्रमांक ज्याला प्राप्त होतोय तो कलापथक आहे दिवाडकर नृत्य कलापथक आपला शाहीर श्रीनाथ अपराध, श्रीनाथ अपराध.
शाहीर श्रीनाथ अपराध. तुमचा उत्साह समजू शकतो, आपली मेहनत आहे. आणि खरं सांगतो, एखाद्या कलापथकामध्ये एवढे सगळे कलाकार घेऊन जाणे, त्यांच्यात समन्वय साधणे, ती कला तितक्या प्रभावीपणे सादर करणे हे तेवढंसं सोपं काम नाही आहे. आपण अतिशय काटेकोरपणे ते पूर्ण जे चित्र होतं पहलगामचं ते आपण या ठिकाणी उभं केलं आणि त्याचबरोबर अतिशय चांगलं गायन, चांगलं वादन, चांगलं नृत्य या सगळ्यांचा समन्वय जो झाला त्या समन्वयाच्या पोटी आपल्याला या ठिकाणी या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक प्रदान केला जात आहे. आपण मानकरी ठरताय या स्पर्धेच्या. आज सगळे टीमला खाली उभे राहा, सगळेच काय वरती येऊ शकत नाहीत कारण टीम आपली मोठी आहे, आम्ही समजू शकतो. अतिशय सुरेख असं सादरीकरण या सर्वांचं होतं. सुरुवातीला त्यांनी आमच्यावरती जरी प्रेम थोडंसं दाखवलं तरी आम्ही पण त्यांच्यावरती प्रेम दाखवलं, कारण त्यांची कला तितकी ताकदीची होती. त्यामुळं आपण त्यांना सन्मानित करूया. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले हे कलापथक दिवाळकर नृत्य कलापथक शाहीर श्रीनाथजी अपराध. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या या कलावंतासाठी. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक त्यांनी आपल्यासमोर आणि विशेष म्हणजे त्यांनी देशभक्तीपर असं काहीतरी आपल्यासमोर सादर केलं. आपल्या सर्वांच्या धमन्यातील रक्त जे आहे ते सळसळलं, आपल्याला सगळ्यांचं राष्ट्रप्रेम जे आहे ते जागृत झालं. क्या बात आहे. मनपूर्वक अभिनंदन. चला, आणि आता या स्पर्धेतला अतिशय महत्वाचा, तुम्हाला शंका वाटली असेल ना, आम्ही अतिशय अतिशय चांगलं सादरीकरण होतं तुमचं, अभिनंदन. यानंतर आपण प्रथम क्रमांक साहेब आपल्या हस्ते या ठिकाणी प्रदान करणार आहोत. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला जो कलापथक आहे, जो शाहीर आहे, जर असं तुम्ही जर आवाज द्या, कोण असू शकतो? हा हा प्रथम क्रमांकाचा जे मानकरी ठरलेला संघ आहे, ज्यांची कलेवरची भक्ती, ती आमचे उदयकुमार नागती. जोरदार टाळ्या होत्या. काळ भैरव कलापथक अर्थात शाहीर उदयकुमार नागती हे ठरलेले आहेत या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे विजेते शाहीर उदयकुमार नागती. त्यांचा संपूर्ण संच आपण इथे यायचा आहे, ते बक्षीस घ्यायचं आहे. शाहीर उदयकुमार नागती, काळभैरव नृत्य कला पथक यांना या स्पर्धेत.
प्रथम क्रमांक या ठिकाणी प्राप्त होतोय. अतिशय जबरदस्त गायन, उत्कृष्ट काव्य, उत्कृष्ट नृत्य. हो, परंतु त्यांनी रिंगणात यायला थोडा उशीर लावला होता, परंतु प्रत्यक्षात त्यांनी या स्पर्धेचा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. उदय कुमार नागती. चला या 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 नागती नागती लवकर या, आमची तुमच्यावर सक्ती, या लवकर. हो हो नागती साहेब चला या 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 या. उदय कुमार नागती प्रथम क्रमांक. शाहीर उदय कुमार नागती अतिशय सुमधुर असं गायन, त्याचबरोबर उत्कृष्ट काव्य, उत्कृष्ट नृत्य, वादन या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्याला प्राप्त झालेला आहे या स्पर्धेचा प्रथम क्रमांक. अशा पद्धतीनं या स्पर्धेचा निकाल या स्पर्धेचा जो निकाल आहे या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर कला मंच आपण जागा घेऊन घ्या. जे अंबरनाथ गावकार तालुका श्री गजानन तटकरे गव्हाणे लांजा, आबाजी कलापथक रोहिणी गाव, आपण आपापलं जे मानधन आहे ते घेऊन घ्यायचं आहे. आणि पारितोषिक आणि पारितोषिक.
नाही, नको नको, तुम्हाला ठेवा सांगा, तुम्हाला ठेवा ते. नाही पंचायत काय मला ते समजत नाही. राव मार्कशीट घेतो तुमची. सीट द्या आम्हाला सीट. थांब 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 थांब.